बघा, एका शंकूची त्रिज्या 20% कमी केली व शंकूची उंची 50% वाढवली तर शंकूच्या आकारमानात होणारा बदल किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं आकारमान म्हणजे काय? आकारमान म्हणजेच घनफळ. ओके, आता शंकूचं घनफळ काढण्यासाठीचं एक सूत्र आहे, जसं की 1/3 पाय आर वर्ग एच. इथं मूळच्या शंकूची त्रिज्या उदाहरणार्थ 7 सेंटीमीटर, मूळच्या शंकूची उंची उदाहरणार्थ 21 सेंटीमीटर. आता इथं प्रश्न मनाशी असा उपस्थित करा की मूळ शंकूचं किंवा मूळच्या शंकूचं घनफळ किती हो? हे घनफळ म्हणजेच आकारमान. सूत्र मांडा. 1/3 पायची किंमत गुणीला घ्या आणि त्रिज्या मूळ शंकूची 7, इथं त्रिज्येसाठी आर, आर वर्ग म्हणजे ही त्रिज्या गृहीत धरलेली दोनदा गुणीला स्वरूपात समोर ही उंची 21. आता 3 7 21, 7ला 7 खल्लास म्हणजे 1 गुणीला 22 गुणीला हे 7 आणि इथं हे 7, हा सर्व गुणाकार 1078 घन सेमी. लक्षात घ्या, घनफळ मांडत असताना घन सेमीमध्ये मांडा. हे 1078 घन सेमी आकारमान मूळच्या शंकूचं. आता करावयाचे बदल. करावयाचे बदल काय काय बदल करायचे हो, लक्ष द्या. तर त्रिज्या 20% कमी करा. 7 पूर्वीची त्रिज्या 20% कमी करायची म्हणजे गुणीला 20/100 अशा पद्धतीची लेकरांनो मांडणी करा. इथं शून्याला शून्य घालवा, 7 दोन्ही 14, छेदस्थानी 10 म्हणजे 1.4 सेंटीमीटर त्रिज्या कमी होईल. ओके, पूर्वीची त्रिज्या 7, 1.4 कमी म्हणजे आता होणारी त्रिज्या किंवा आता असणारी त्रिज्या 5.6. गणित म्हणते उंची 50% वाढवली, पूर्वीची उंची 21, 21चे 50%, शून्याला शून्य घालवा. आता 21 गुणीला 5 आणि भागीला 10 म्हणजे 5 दोन्ही 10, 21 भागीला 2 परत 10.5 ने म्हणजे सेंटीमीटरने ही उंची वाढेल. पूर्वीची 21, लेकरांनो लक्ष द्या, पूर्वीची उंची 21, त्यामध्ये 10.5 ची वाढ म्हणजे 31.5 सेंटीमीटर ही नवीन उंची असेल. ओके, करावयाचे बदल किंवा नवीन शंकूचं घनफळ 1/3 पाय आर वर्ग एच, 1/3 गुणिला पायची किंमत 7, आता गुणिला त्रिज्या नवीन कोणती ही 20% कमी 5.6, परत गुणिला 5.6, आता गुणिला उंची नवीन 50% वाढवून प्राप्त झालेली 31.5. हे थोडं इकडं मांडू का, लक्ष द्या. आता लक्ष द्या, 1/3 गुणिला पायची किंमत गुणिला नवीन त्रिज्या ही 5.6 गुणिला 5.6 गुणिला नवीन उंची 50% वाढ झालेली 31.5. ओके लेकरांनो, हा भाग जातो 0.8 न आणि हा भाग जातो 10.5 न.
ओके, वाटल्यास तीन पाचशे पंधराशे पाच हातचा आला एक देऊन टाका, तीन एक तीन. ओके, आता हा सर्व गुणाकार म्हणजे 1 गुणिला 22 गुणिला 0.8 गुणिला 10.5 हा सर्व गुणाकार करा. हा गुणाकार 1034.88 हे घन सेमी मध्ये प्राप्त झालेलं उत्तर. आता प्रश्न आकारमानात म्हणजेच घनफळात होणारा बदल किती? एखाद्या वेळेस पर्याय पर्सेंटेज मध्ये असतील तर हे पूर्वीचं घनफळ लक्ष द्या, पूर्वीचं घनफळ 1078 घन सेमी, यामधून हे 1034.88 ही वजाबाकी करा. लेकरांनो, ही वजाबाकी 43.12. आकारमानात होणारा बदल किती? 43.12 भागीला पूर्वीचं हे घनफळ इथं मांडा, याला गुणीला 100 करा. ही सगळी काटाकाटी केल्याच्या नंतर प्राप्त होणारं उत्तर 4% घनफळात घट हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, शंकू ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.